मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. सध्या राज्यभर नगरपंचायती आणि नगर परिषद निवडणुकांचा तमाशा सुरू आहे. तमाशा हा शब्द याच्यासाठी वापरतोय की एकतर कुठेतरी आता आम्हाला असा भास व्हायला लागलाय की कुठेतरी आपल्या आता गोळ्या संपलेल्या आहेत आणि आपल्याला एखाद्या मानसोपचार तज्ज्ञाला दाखवण्याची गरज निर्माण झालेली आहे. कुठल्याही तालुक्याच्या ठिकाणच्या शहरामध्ये गेलं तर ज्या ठिकाणी निवडणुकीचं वातावरण असताना, निवडणूक प्रचार हा अंतिम टप्प्यात असताना तिथे भीक नको पण कुत्र आवर अशा ह्या पद्धतीनं या विकासाच्या वल्गना सुरू आहेत. मात्र सभेत भाषणाच्या गर्दीत अचानक उद्योग मंत्र्याला फोन लावून उद्योजक आणा आणि रोजगार द्या असा आदेश देणे म्हणजे याचा प्रकार हा काल परवा आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये घडला आणि त्याच्या बातमीची एक छोटीशी क्षणचित्राची एक कटिंग आहे, ती तुम्हाला स्क्रीनवर दाखवत आहे की निवडणुकीच्या काळामध्ये अनेक स्टंट येत असतात, विकासाचे दावे होत असतात, मात्र सर्वांगीण विकास हा सर्वांना सोबत घेऊन चालायची निरंतर चालणारी एक प्रक्रिया असते. ती काही एखादा सरकार आलं किंवा एखादा अमुक अमुक व्यक्ती निवडून दिला म्हणजे विकास होतो असं नाही. याच्यासाठी अनेक उदाहरणं आहेत की सुरुवातीच्या काळामध्ये जे काही राळेगण सिद्धी नावाचं गाव आहे तर त्या अण्णा हजारे नावाच्या माणसानं आदर्श गाव संकल्पना त्या काळात आणली होती. नंतर अण्णा बदनाम झाले, ते काय झालं कसं झालं तो तो विषय वेगळा. भास्कर पेरे पाटलासारखं नाव घेता येईल, हिवरे बाजार सारखं नाव घेता येईल. हे सगळं लोकसहभागातून लोकांची मानसिकता तयार करून हा विकास शक्य असतो. मात्र एखाद्या कामासाठी एक सरकारकडून किंवा संबंधित डिपार्टमेंटकडून निधी आणणं, त्याच्यात आपली टक्केवारी राखून ठेवणं, दहा टक्के, पाच टक्के, वीस टक्के आणि तो पैसा त्या कामावर खर्च करणं याला विकास म्हणत नाहीत. ही केवळ म्हणजे याला दलाली म्हणता येईल, बाकी वेगळं काही म्हणता येणार नाही. कारण जनतेचा पैसा लुटून सरकारकडे द्यायचा आणि सरकारकडून तो पैसा निधीच्या नावानं, विकासाच्या नावानं आणायचा आणि त्याच्यात आपली वीस टक्के तीस टक्के जी काय असेल ती टक्केवारी घेऊन जो काही पैसा उरतो तो विकास कामावर खर्च करतो करायचा, याला विकास म्हणत नसतात असा आमचा समज गैरसमज आहे. आणि मग निवडणुकीच्या काळामध्ये भाषणात आरोप प्रत्यारोप, स्टंटबाजी ह्या गोष्टी होत असतात. मात्र आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री असलेले, संविधानिक पदावर विराजमान असलेले आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये प्रचार सभेसाठी आले आणि तिथे सभा सुरू असताना एक नाही दोन नाही डायरेक्ट त्यांनी उद्योग मंत्र्यांना फोन लावला आणि या सभेच्या गर्दीमध्ये अचानक त्यांनी भाषण सुरू असताना उद्योगमंत्र्यांना फोन लावून उद्योजक म्हणजे उद्योग या जिल्ह्यामध्ये आणा आणि लोकांना इथल्या रोजगार द्या, आणि आम्ही त्या त्यांच्या त्या विधानाला फोन लावल्याच्या नंतर स्पीकर ऑन करून मग त्या विधानाला आपण टाळ्या वाजवल्या आणि त्यांना भरभरून प्रतिसाद दिला. आणि दुसऱ्या दिवशी मग ज्या काही वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या तर लाट आली वगैरे असं ते हेडिंग होतं बातम्यांचं, गर्दी उसळली, हे झालं. आता त्या गर्द्या कशा उसळतात हे वेगळं सांगायची गरज नाही. सगळ्या आता त्या माध्यमातून निवडणुका म्हटल्या की अनेक रोजगार हमीवरच्या काम करणाऱ्या, रूट लेवलला काम करणाऱ्या गावखेड्यातल्या मजुरांना रोजगार मिळतो. तीनशे रुपये पाचशे रुपये असे ते मजुरीचे दर ठरलेले असतात, हे वेगळं सांगायची गरज नाही. मात्र हा जो काही फोन इन विकास आहे, जो काही कागदावर चालणारा जो काही तमाशा आहे किंवा जो काही भाषणातून चालणारा जो तमाशा आहे, तर उद्योगांनी ही एक दीर्घकालीन प्रक्रिया असते. जमीन, वीज, पाणी, पायाभूत सुविधा, गुंतवणूकदारांची हमी, कर सवलती, म्हणजे स्टेजवर भाषण करताना उद्योगमंत्र्यांना फोन लावाला आणि हो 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 आपण लगेच आचारसंहिता संपली की लगेच आपण तिथं उद्योग नेऊन उभा करू, म्हणजे हे काही लहान लेकराच्या खेळण्यातलं जे घरघर खेळतात त्याच्यातलं असं काही गोष्टी नसतात. विकास हा काही झोमॅटो सारखा नसतो की फोनवरून ऑर्डर टाकली आणि लगेच दारात आपल्या झोमॅटोची गाडी उभी राहिली, फोन केला की लगेच विकास पोहोचला. म्हणजे याला काही कुठेतरी मर्यादा असल्या पाहिजे, हे असं आम्हाला वाटतं की जिथे प्रशासकीय प्रक्रियेपेक्षा कॅमेऱ्याचं लक्ष त्या बोलण्याकडे वेधलं जातं, बातमीदारांचं लक्ष त्या बोलण्याकडे वेधलं जातं. अलीकडच्या काळामध्ये जे काही जे स्टंटबाजी करण्याचा जो काही प्रकार या राजकारण्यांनी पुढे आणलेला आहे की एखाद्या ठिकाणी जायचं, लगेच त्याच्या एखाद्या माणसाला उभं करायचं, कोणीतरी कागद द्यायचं आणि त्याच्यावर पाठमोऱ्या पाठीवर त्या कागद ठेवून त्याच्यावर सही करायची आणि पाठीवर सह्या केल्या ह्या फुशरकीने सांगायचं की चोवीस तासातले अठरा तास आम्ही कसे काम करतो किंवा चोवीस तास आम्ही कसे काम करतो, हे या देशातल्या राज्यकर्त्यांनी सांगायचं. म्हणजे हा हास्यास्पद गोष्ट आहे की कुठेतरी लगेच एखाद्या गावखेड्यात गेलं की तिथली एखादी समस्या पाहायची की लगेच फोन उचलायचा, लगेच स्पीकरवर टाकायचा, लगेच कॅमेऱ्यावाले जवळ बोलवायचे आणि त्याच्या रेकॉर्डिंग व्हायरल करायच्या, कलेक्टरला कसं झापलं, आयुक्ताला कसं झापलं. काही दिवसांपूर्वी बातमी आली की लाडक्या बहिणीच्या नावावर पुरुषांनी बारा हजार का एकवीस हजार पुरुषांनी काहीतरी पैसे घेतले. मग पैसे घेतले हे शासकीय यंत्रणेचं अपयश नाही का, सरकारचं अपयश नाही का की एवढा मोठा घोटाळा घडतो? चार हजार शेतकऱ्यांना काळ्या यादीमध्ये टाकलं कशाच्या नावाखाली, तर त्यांनी बोगस पीक विम्याचा लाभ घेतला. म्हणजे त्यांचं सरकारचं सॉफ्टवेअर चुकीचं असलं पाहिजे की त्यांनी मग हे बनावट सातबारा कसे आयडेंटिफाय केले. ह्या गोष्टी म्हणजे आता वेड्या बनवणाऱ्याला वेड बनवायसाठी पुरेशा आहेत की शहाणं नेमकं कोण आणि वेडं कोण हेच आता ठरवायची वेळ आलेली आहे. आणि याच्यात आपण अशा मंत्र्यांच्या भाषणाला येड्यासारख्या टाळ्या पिटतोय म्हणजे नक्कीच आपल्या कुठेतरी गोळ्या संपलेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी जी काही महाराष्ट्रामधली शेती माती पाण्यानं वाहून गेली तर त्याच्यासाठी सरकारनं मदतीचं पॅकेज जाहीर केलं, तालुकावार यादी जाहीर केली की या या तालुके हे याच्यामध्ये बसतील आणि त्याच्यातले जाणीवपूर्वक काही तालुके वगळण्यात आले की जिच्यामध्ये स्वतःची सरकारची सत्ता नाही अशा तालुक्यांना, काही बऱ्याच तालुक्यांना जाणीवपूर्वक वगळण्यात आलं. आणि मग पुन्हा गोंधळ गदारोळ वाजल्याच्या नंतर संध्याकाळी पुन्हा घोषणा केली की हे हे तालुके समाविष्ट केले. म्हणजे हे अचानक काय झालं की साक्षात्कार झाला की एखाद्या ग्रहानं कौल दिला हे न समजण्यासारखी गोष्ट आहे की मग तात्काळ हे हे तालुके वगळले होते, मग त्याच्यासाठी मंत्रिमंडळाची बैठक वगैरे झाली का की लगेच आदेश काढला नाही, पुन्हा हा तालुके लहान लेकरांच्या खेळासारखे हे सरकारचं काम सध्या सुरू आहे. आणि मग ते तालुके त्याच्यामध्ये जोडल्याच्या नंतर पुन्हा एक आमच्यासारख्या भैताड बेलण्याची सोशल मीडियावर लाट येते की आमच्याच नेत्यामुळे कसं झालं, आमच्याच नेत्यामुळे कसं झालं. जो आपला सक्का बाप जन्म देणारा असतो तर त्याचा कधी आपण स्टेटसला फोटो ठेवत नाही आणि या राजकीय थरांचे फोटो ठेवण्याचं, त्यांचा उदो उदो करण्याचं या सोशल मीडियावर इतकं फॅड आलेलं आहे की आपणच आपल्या या समस्येला कुठेतरी कारणीभूत आहोत. आपल्यासारखे भैताड बेलनेच आपण आपले गोळ्या संपलेले लोक आपण त्या गोष्टीसाठी कारणीभूत आहोत असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.